नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 12 ऑगस्ट 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर तूर बाजारभावासंबंधी एक महत्त्वाची अशी अपडेट. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभावामध्ये काल 180 ते 200 रुपये प्रति क्विंटल मागे तूर बाजारभावामध्ये दबाव बघायला मिळालेला असून राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये घट बघायला मिळालेली आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात राज्यात काल काय बाजारभाव मिळत होता सविस्तर अपडेट या ठिकाणी जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कारंजा या ठिकाणी 1350 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये दबाव बघायला मिळालेला आहे. कमीत कमी दर होते 5600 रुपये, सर्वसाधारण दर 6250, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6515 रुपये. त्यानंतर बाजार समिती सोलापूर तूर लाल 9 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6175 रुपये, सर्वसाधारण दर होते 6210, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6210. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर तूर लाल या ठिकाणी आवकेत देखील घट बघायला मिळाली असून 2500 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6441 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6631, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला तूर लाल 1129 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6375, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर तूर पांढरी आवक आलेली होती 200 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6400, तर सर्वसाधारण दर 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल 204 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6140 रुपये, सर्वसाधारण दर 6290, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6440 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती 3500 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6150 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6365 रुपये, तर सर्वसाधारण दर 6260 रुपये. मित्रांनो, या ठिकाणी देखील 220 रुपये क्विंटल मागे तूर बाजारभावामध्ये जबरदस्त घट बघायला मिळाली असून सर्वाधिक उच्चांकी बाजारभाव अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे 6365 वर सध्याच्या घडीला आलेले आहे. त्यानंतर बाजार समिती आहे मालेगाव 16 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये, तर सर्वसाधारण दर 5699 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त दर 6350. त्यानंतर बाजार समिती चिखली तूर लाल 12 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर होते 5850, तर जास्तीत जास्त दर 6311 रुपये. त्यानंतर बाजार समिती चाळीसगाव तूर लाल आवक आलेली होती 20 क्विंटलची. कमीत कमी दर 4800 रुपये, सर्वसाधारण दर 5996 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जिंतूर. 10 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 5900 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर तूर लाल. 1355 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर 5785 रुपये, सर्वसाधारण दर 6500, तर जास्तीत जास्त दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वणी तूर लाल. आवक आलेली होती 130 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 6100, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6275 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6275, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6301 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मेहकर. या ठिकाणी लाल तुरीची 80 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6150, तर जास्तीत जास्त दर 6325. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव. 26 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर होते 6050, तर जास्तीत जास्त दर 6100. त्यानंतर तुळजापूर 17 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6150 रुपये. त्यानंतर सेनगाव 48 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. या ठिकाणी 300 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5750 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6330 रुपये. त्यानंतर बाजार समिती बाभुळगाव 400 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर होते 6150 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6270 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू. 75 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6250 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6325 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूर लाल. आवक आलेली होती या ठिकाणी मित्रांनो जवळपास 800 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6120 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6570 रुपये. त्यानंतर बाजार समिती अहमदपूर तूर लोकल 85 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर होते 5615 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो नागपूर जिल्ह्यातील काटोल. या ठिकाणी 45 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6150 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300, तर सर्वसाधारण दर 6200. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव भोतेगाव तूर पांढरी, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6300, तर सर्वसाधारण दर होते 6230 रुपये. त्यानंतर परतूर तूर पांढरी कमीत कमी दर निघालेले आहे 6300 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6360 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6330 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा तूर पांढरी कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर तूर पांढरी 20 क्विंटलची आवक आलेली होती मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो बुलढाणा तूर लाल. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 50 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ 45 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर 6060 रुपये, सर्वसाधारण दर 6225, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा 500 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6100 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6651 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो नागपूर. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 418 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 6320 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अहिल्यानगर तूर लाल 40 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर होते 5900, तर जास्तीत जास्त दर 6300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परळी वैजनाथ जिल्हा बीड 23 क्विंटल लाल तुरीची आवक. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6250, तर जास्तीत जास्त दर 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मुरुम तूर गज्जर 42 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6270 रुपये, सर्वसाधारण दर 6300, तर जास्तीत जास्त दर 6350 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, काल संध्याकाळपर्यंत राज्यातील तूर बाजारभावामध्ये प्रचंड दबाव बघायला मिळालेला असून जवळपास 160 ते 200 रुपये प्रति क्विंटल मागे तूर बाजारभावामध्ये दबाव बघायला मिळालेला असून तुरीचे बाजारभाव काल कमी होताना बघायला मिळालेले आहे. सध्याच्या घडीला आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.